नमस्कार मंडळी, चला उन्हाळा लागलाय आणि सर्वांची लगबग सुरू झाली ती म्हणजे कच्च्या कैरीचं लोणचं, जे वर्ष दोन वर्षही टिकते आणि सर्वांच्याच घरात बनते. अशाच मस्त अशा लोणच्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे भरपूर टिप्ससोबत. तर आज आपण तो रेसिपी बनवूयात लोणच्याचा मसाला. हो, लोणच्याचा मसाल्याची डिटेल रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे. तर इकडे बघा, आपण हे जे साहित्य घेतलेलं आहे ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओ जसा जसा पुढे जाईल तसं तसं सांगणारच आहे. तर सर्वात पहिले आपण कढाई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालूयात दालचिनी म्हणजे कलमी, 1 चमचा लवंग आणि अर्धा चमचा मिरे. आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असं भाजून घेऊयात. दालचिनीचे तुकडे आहेत ते छोटे करून घेऊयात, म्हणजे काय होते मिक्सरला वाटताना सोपं जाईल. प्रमाण तुम्ही बघू शकताय, 1 किलोच्या लोणच्याचं प्रमाण देत आहे मी ह्या मसाल्याचं. आता तुम्हाला जर 5 किलोचं बनवायचं असेल तर तुम्ही हे वाढवावं. थोडंसं परत परत केलं. आता आपण याच्यावरती घालूयात 2 चमचे बडीसोप. सोप घातल्याने लोणच्याला खूप छान असा फ्लेवर येतो. आणि 2 चमचे घालायचे आपल्याला जिरं. इथे आपण कलोंजीसुद्धा घेतलेली आहे, पण कलोंजी ही भाजायची नसते, ती कच्चीच वापरायची असते, म्हणून आपण त्याला भाजणार नाहीये. तिला आपण साईडला ठेवूया. ती सुद्धा आपण 2 चमचे घेतली होती. आता सोप आणि जिरं हे सुद्धा थोडंसं परत परत करून घेऊयात, जेणेकरून याच्यामध्ये असलेलं मॉइश्चर संपून जाईल. लोणचं बनवतोय तर मग मॉइश्चर आपल्याला याच्यामध्ये ठेवता कामा नये. लोणच्याची परफेक्ट अशी रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नाहीतर तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. इथे बघू शकता आपण हे 2 मिनिटासाठी व्यवस्थित परत केलेलं आहे. आता लोणच्याचा मसाला बनवतोय, सुका मसाला, तर याच्यामध्ये तेलाचा वापर नको. आपण तेलाचा एकही थेंब न घालता हे सर्व जिन्नस भाजून घेतलं. मस्तच अगदी सुगंध दरवळतो बघा किचनमध्ये, खूप मस्त. तर चला काढून घेऊयात आणि हे साईडला ठेवूयात थंड व्हायसाठी, म्हणजे हे थोडंसं थंड होईल आणि आपल्याला पुढचं साहित्य भाजायला ही कढई रिकामी मिळेल. आणि आता याच्यामध्येच आपण 1 पाव मोहरीची डाळ भाजून घेत आहे. मोहरीची डाळ ही तुम्हाला मार्केटमध्ये रेडीमेडसुद्धा मिळते आणि तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. ही डाळ भाजताना गॅसला अगदी मंद करायचं आणि सतत चालवत अगदी 1 मिनिटासाठी ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे, नाहीतरी लवकर जळायला लागते आणि जळल्यानंतर मग कडवटपणा लागेल आपल्या लोणच्याला. म्हणून व्यवस्थित लवकर लवकर हात चालवत हे फक्त आपल्याला परत परत करून घ्यायची आहे 1 मिनिटासाठी. तर चला काढून घेऊयात. आता कढई गरम आहे, आपण गॅस इथे बंद केला आणि ह्या छोटा 1 चमचा मेथीदाणा घेतला होता तो सुद्धा थोडासा परतून घेऊयात. मेथीदाणा जास्त भाजायचा नसतो, नाहीतर तो कडवटपणा देतो. आता सर्व जिन्नस छान आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता इथे आपण ही मोहरीची डाळ जी घेतली होती त्यातला थोडीशी मोहरीची डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. म्हणजे आता ती थोडीशी बारीक करूया त्या मसाल्यासोबत आणि बाकीची जी आहे ती अख्खी वापरायची आहे. तर चला हे थोडंसं आता मस्त आपण मिक्सरला याची पावडर करून घेतली, बघू शकता तुम्ही मस्तच. आता जी साबूत मोहरीची डाळ ठेवली होती ती सुद्धा या भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण आता सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करायचा आहे. 2 चमचे कलोंजी घेतली होती ते सुद्धा घालून घेतले. अर्धी वाटी आपण इथे कश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरत आहे आणि लोणच्याला कलर खूप सुंदर येईल. सोबतच एक मोठा चमचा म्हणजे पोहा खायचा जो चमचा असतो त्याने हिंग घेतलेला आहे. 1 वाटी आपण मीठ घातलं, 2 चमचे इथे आपण हळद घातलेली आहे. तर सर्व जिन्नस आता एकत्र करून घेऊयात. मस्त असा परफेक्ट हिंगयुक्त आपला lonche masala बनवून तयार झालेला आहे. या मसाल्यापासनं तुम्ही लोणचं बनवलं तर बाहेरून विकत masala आणणं तुम्ही विसरूनच जाल. अगदी परफेक्ट 1 किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला हा masala बनवून दाखवला. 1 किलो लोणच्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे हे. आणि हा lonche masala तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता 2 महिन्यांसाठी. त्यापेक्षा जास्त करायचा असेल तर एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे याला वास वगैरे लागणार नाही आणि जाडंसुद्धा लागणार नाही. याच्यामध्ये आपण अजिबातही तेलाचा किंवा पाण्याचा अंशसुद्धा याला लावलेला नाही आहे, त्यामुळे मसाल्याला वास लागण्याची शक्यता अगदी कमी आहे. तर कसा वाटला आजचा आपल्याला लोणच्याचा masala प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करायला अजिबातही विसरू नका. सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.